नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती, याच्यामध्ये पात्रता, अभ्यासक्रम, वेतन आणि नवीन बदल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर विशेषतः जी शैक्षणिक पात्रता आहे तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतामध्ये बारावी किमान साठ टक्के गुण असले पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, पदविका ही किमान तीन वर्षाची असावी किंवा बारावीला साठ टक्के मार्क असावे. त्याच्यानंतर कृषी पदविका जर असेल तर ती किती तीन वर्षाची कृषी पदविका असावी, समाजशास्त्राची पदवी असावी किंवा M S C I T प्रमाणपत्र हे देखील आवश्यक आहे. जर M S C I T प्रमाणपत्र नसेल तर सी सीचा कोर्स असावा किंवा I I C टीचा कोर्स असावा किंवा इंजिनिअरिंग असेल तरीही चालेल. त्यानुसार म्हणजे कॉम्प्युटरमध्ये इंजिनिअरिंग असावं. दहावीनंतर डिप्लोमा हा तीन वर्षाचा असावा. अशा पद्धतीची शैक्षणिक पात्रता आपल्याला सांगता येईल. वयाच्या संदर्भाबद्दल जर बघितलं गेलं तर अठरा ते अडोतीस हे अराखीव गटासाठी आहे आणि राखीव गटासाठी हे पाच वर्षाची सूट उपलब्ध आहे. हे प्रश्न हे शंभर आहेत, गुण हे दोनशे आहेत, वेळ हा दीड तासाचा आहे. नेक्स्ट आहे, याच्यामध्ये जर बघितलं की विषयनिहाय गुण वाटप जर आपण बघितलं गेलं तर मराठी व्याकरण पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी व्याकरण पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण, गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस गुण आणि तांत्रिक व कृषी घटक हे चाळीस प्रश्न ऐंशी गुण अशा पद्धतीचे विषयनिहाय गुण वाटप आहे. हे एक आपल्याला वेगळेपणाने सांगता येईल. वेतन आणि मानधनाच्या संदर्भाबद्दल जर आपण पाहिलं तर विशेषतः प्रशिक्षण कालावधीमध्ये सोळा हजार रुपये हे मासिक वेतन आहे. हे दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार आपल्याला सांगता येईल. नियमित नियुक्तीनंतर वेतनश्री पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार रुपयापर्यंतची वेतनश्री ही चांगली आपल्याला उल्लेख करता येईल. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसमध्ये या जाहिरातीमध्ये नवीन वेगळं काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचा एक भाग इथं लक्षात ठेवा की ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या दोन पदाचं एकत्रीकरण हे केलं गेलं. त्याच्यामध्ये नवीन पदाचं नाव काय केलं, ग्रामपंचायत अधिकारी हे ठेवण्यात आले. म्हणजे ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे जे नाव होतं तर त्याच्याऐवजी दोन्हीचं एकत्रीकरून आता ग्रामपंचायत अधिकारी हे नाव ठेवण्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. बढतीच्या संदर्भाबद्दल जर ग्रामसेवक झाल्यानंतर बढती मिळू शकते का, तर त्याच्यानंतर किमान दहा वर्षानंतर हे ग्र बढती म्हणजे कोणतं होता तर ते विस्तार अधिकारी हे पद मिळतं. त्याच्यानंतर सहाय्यक गटविकास अधिकारी पर्यंत पदापर्यंत जाता येतं किंवा गट गटविकास अधिकारी ज्याला आपण बी डी ओ म्हणतो, जे बी डी ओचं पद जे एम पी एस सी मार्फत भरलं जातं तर पदापर्यंत आपल्याला जाता येईल. ग्रामपंचायत अधिकाऱ्याची मुख्य कामं कोणकोणती आहेत, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत सचिव म्हणून निर्णयाची अंमलबजावणी करणं, ग्रामसभेच्या बैठका आयोजित करणं, अहवाल तयार करणं, त्याच्यानंतर दैनंदिन प्रशासकीय कामकाज करणं, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून काम करणं, नोंदण्या आणि योजनांची माहिती देणं हे ग्रामविकासाचं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचे तयारीसाठी जर टिप्स जर बघितला गेला तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता हे पंधरा प्रश्न आहेत.
आणि त्याच्याहीपेक्षा तांत्रिक आणि कृषी घटक ज्याच्यामध्ये चाळीस प्रश्न आहेत, ऐंशी मार्क आहेत, याच्यावर अधिक भर द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.